पुढे पुढच्या बातमीकडे. पालघर जिल्ह्याला गेल्या काही दिवसांपासून पुन्हा परतीच्या पावसानं झोडपलंय. यापूर्वी पावसामुळे खरीपाचं पीक वाया गेलंय आणि आता परतीच्या पावसानं शेतात कापून ठेवलेलं पीक हे शेतातच तरंगू लागलंय. त्याचबरोबर खळ्यावर साठवलेलं पीक भिजून ओलं झालंय आणि त्यामुळे शेतकऱ्यांवर एकाच खरीप हंगामात दुबार अस्मानी संकट कोसळलंय. पालघर जिल्ह्यात खरीपाचे एक लाख सात हजार हेक्टर क्षेत्र आहे. यामध्ये शहात्तर हजार हेक्टर हे सर्वाधिक क्षेत्र भात पिकाचं आहे. या मुख्य पिकावरच शेतकऱ्यांना आपल्या कुटुंबाची वर्षभर गुजराण करावी लागते. यावर्षी सततच्या पावसानं खरीपाचं उभं पीक हे आडवं झालंय.
नव्वद दिवसाचं हे धान्य आपलं असतं, हळवं भात. आणि आज अं, दिवाळी लोटली, शेतकऱ्यांची दिवाळी तर नाहीच झाली, पण दिवाळी लोटून सुद्धा पाऊस दोन दोन दिवसांनी सतत चालू आहे. शेतकरी भात कापून आणि शेतामध्ये जेव्हा वाळत घालतो तेव्हा ते परत पुन्हा पुन्हा पाऊस येतो. त्यामुळे भात हे अं, नव्वद दिवसाचं आहे, त्याला एकशे पन्नास ते एकशे साठ दिवस होऊन ते भातामध्येच गळलंय, पूर्ण भात रुजलं, आपण स्वतः पाहिलेलं आहे. आज या ठिकाणी अशी अवस्था झाली आहे की शेतकरी हा खूप हवालदिल झाला आहे. आता जावं तर कोणाकडे जावं, आपण नुकसान भरपाई मागण्यासाठी जावं तर कोणाकडे जावं?